नमस्कार शेतकरी मित्रांनो, Doctor Kisan या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला पुनश्च एकदा खूप खूप स्वागत. आज आपण कारले पिकाच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. आपल्यासोबत डॉक्टर साहेब आहेत, आपल्यासोबत शेतकरी आहेत. तर आजचा व्हिडिओचा विषय असा आहे की जादुई शेड्यूल देऊन कारले पिकामध्ये कसा बदल जाणवला याबद्दल आपण सखोल माहिती डॉक्टर सरांकडनं जाणून घेणार आहोत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं Doctor Kisan या यूट्यूब चॅनलला खूप खूप स्वागत. ऋषिकेश सरांनी सांगितलं की जादुई शेड्यूल व्हिडिओचा विषय आहे कारले पिकात व्हायरस नसताना शेतकरी त्या ठिकाणी त्रस्त होतो आणि त्याच वेळेस Doctor Kisan कुठलं तरी एक जादुई शेड्यूल 5 दिवसाचं देऊन प्लॉटमध्ये सुधारणा करू शकतं का? त्या संदर्भामध्ये व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी ज्या कारल्याच्या पिकामध्ये उभे आहोत, सेटिंग व्हायला सुरुवात झाली आहे आणि ज्यांचा प्लॉट आहे त्या शेतकऱ्यासोबत आपण आहोत. प्रथमतः त्यांचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नंदकिशोर शांताराम राजोळे,
आपला पत्ता?
तालुका निफाड, जिल्हा नाशिक, ॲट पोस्ट मुक्काम पोस्ट करंजगाव.
आपण Doctor Kisanला किती दिवसापासून ओळखता?
चौथं वर्ष आहे आमचं हे डॉक्टर.
कारलं पीक असेल, झेंडू असेल,
झेंडू, कारलं, कोबी, फ्लावर आणि कांद्याला सुद्धा यावर्षी शेड्यूल घेतलं होतं आपलं.
काय वाटलं तुम्हाला?
अतिशय छान रिझल्ट आहे. पहिल्या वर्षापासून म्हणजे कारल्यामध्ये आम्ही जर सक्सेस असेल तर त्याचं कारण एवढंच आहे की Doctor Kisanचं शेड्यूल अतिशय प्रॉपर काम असतं, मिक्सिंग प्रॉपर असतं, त्याच्यामुळंच आम्ही आज कारले पिकामध्ये टिकून आहे. नाहीतर आमच्या आजूबाजूच्या गावामध्ये 7-8 शेतकरी होते कारले करणारे, त्याच्यापैकी आज फक्त 2 शेतकरी उरले की ते आता रेग्युलर कारले करताय.
आपला मोबाईल नंबर?
7588036055.
आपण एक सामाजिक कार्यकर्ते आहात. मी बरंचसं बघितलं, शैक्षणिक क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, तुमचं गाव असेल, निफाड तालुक्यामध्ये तुम्ही माननीय आदरणीय आमदार साहेबांसोबत खांद्याला खांदा लावून नेहमी समाजकार्य करत असतात. त्याचबरोबर शेती क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांना देखील तुम्ही सांगत असतात की शेती ही आधुनिक पद्धतीने आणि आजच्या परिस्थितीमध्ये आधुनिक परिस्थितीचा वापर आणि ज्या पद्धतीने वातावरणामध्ये बदल होतो त्याचा स्वीकार करून आपल्याला फवारणी आणि वेळापत्रकामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये बदल करणं गरजेचं आहे. हे तुम्ही स्वतः मला देखील सांगितलं, अनेक शेतकऱ्यांना सांगतात. परंतु तुम्हाला गेल्या एक 10-12 दिवसापूर्वी हे स्ट्रक्चर तयार केलं आणि Doctor Kisanच्या भरोश्यावर कारल्याची लागवड केली आणि सामाजिक क्षेत्राची आवड असल्यामुळं एक दिवस फक्त तुमचा चक्कर या प्लॉटमध्ये झाला नाही आणि दुसऱ्या दिवशी आल्यानंतर तुम्ही घाबरून गेले होते. आणि त्यानंतर एक जो व्हिडिओचा विषय आहे, जादुई वेळापत्रक, जादुई शेड्यूल देऊन Doctor Kisanनी काय बदल केला त्याबद्दल काय सांगाल?
मी हे सगळं स्ट्रक्चर उभं केलं आणि 2 दिवस मी नाशिकला होतो. 2 दिवसानंतर मी प्लॉटमध्ये चक्करला आलो सकाळी, तर असं व्हायरससारखे सगळ्या पानांवर गोळं झालेलं होतं. मग मी आजूबाजूच्या मित्रांना, काही शेतकऱ्यांना आणि इथल्या औषध दुकानदारांना हे सगळे पानाचे फोटो पाठवले. सगळ्यांनी मला सांगितलं व्हायरस आहे. काही शेतकऱ्यांनी तर असं सांगितलं की आता हा प्लॉट जास्त दिवस टिकणार नाही, आज 40% दिसतोय तो उद्या 2 दिवसातच तो 100%वर जाईल, तुम्ही हे कारलं पीक काढून टाका आता आणि आपण टोमॅटोची लागवड एवढा वरती खर्च केला आहे तर आपण टोमॅटोची लागवड करायची.
उपटून टाका.
या दृष्टीने मी सरांना फोन केला सकाळी की मी अशा प्लॅनिंगमध्ये आणि हा प्लॉट एकदम फ्लॉप झाला आहे आता. सरांनी फोटो पाहिले, मला सांगितलं आधी एक 10 मिनटं थांबा मी फोटो बघतो. त्याच्यानंतर 10-15 मिनिटांनी मला फोन आला. मला पहिलं तर सांगितलं हा व्हायरस नाही आहे, तुम्ही काहीच घाबरू नका, 5 दिवसामध्ये मी प्लॉट तुमचा कव्हर करील. मी खूप घाबरून सरांना विचारत होतो तळमळीने, सर खरंच होईल का हो? तर म्हणे होणार असेल तरच होईल, मी हो म्हणेल, नाही तर मी तुम्हाला डायरेक्ट स्पष्ट नाही म्हणून सांगितलं असतं. म्हणे होणार म्हणजे होणार. मी 100% विश्वास ठेवला. सरांनी जे काही मला दिलं शेड्यूल ते 5 दिवसामध्ये मी एकदम करेक्ट सगळे पाळलं, ते काम केलं. आणि 5व्या 6व्या दिवशी मला सरांनी सांगितलं तुमचा मला फोन येईल, आणि मी खरंच 5व्या 6व्या दिवशी फोन केला सरांना की प्लॉट एकदम जवळजवळ 70% कव्हर झाला आहे. आणि त्याच्यानंतर हळूहळूच्या काही पुढल्या 5-10 दिवसामध्ये तो 90% कव्हर झाला आहे. अजून 10%मध्ये ते दिसतंय पानं, पण आता सरांचं म्हणणं आहे की ते अजून 10-15 दिवसात एकही दिसणार नाही.
नक्कीच. आणि फोनवरच तुम्हाला सांगितलं होतं, जर मला समजत असेल मला फोटो बघू द्या, 10-15 मिनटं वेळ द्या, चांगलं बघू द्या परिस्थिती, आणि जर होणार असेल तर मी तुम्हाला एक साधारणतः एकराचा प्लॉट आहे, एक 2, 4, 5 हजार रुपये खर्च करायला लावल. तर तुम्ही त्यावेळेस सांगितलं सर खर्च 10 नाही 20 हजार करायला तयार आहे, पण जर सांगा मला, नाही तर मग तुमचाही दोष नाही आहे, कारण आजूबाजूचे प्लॉट जात आहे, मी प्लॉट उपटून टाकतो आणि टोमॅटोचा प्लॉट पण तुमच्याकडेच रजिस्टर करतो.
हो.
तेव्हा मी तुम्हाला सांगितलं की 100% नाही, पण या 5 दिवसामध्ये 70-80% प्लॉट सुधारल, आणि तो सुधरून दाखवला Doctor Kisanच्या वेळापत्रकाने. तेच जादुई वेळापत्रक तुम्हाला सांगतो. मित्रांनो नीट लक्षात घ्या, या ठिकाणी हा शेंडा बघितला, हे पानं तुम्हाला पिवळसर दिसत आहे, हे पानं चांगले दिसत आहे, ही कळी दिसते, या कळ्या दिसत आहे तुम्हाला, हे जे पानं चांगले दिसत आहेत, परंतु हे जे तुम्हाला हे पानं आतमध्ये थोडेसे पिवळसर दिसत आहे, शेंडा चांगला दिसतोय, याला व्हायरस म्हणू शकत नाही. आणि तेच जादुई वेळापत्रक तुम्हाला सगळ्यांना सांगतो, अशी परिस्थिती असेल 30-40% अशी परिस्थिती असेल, 60-70% असा क्लिअर शेंडा तुम्हाला दिसत असेल, अशा वेळेस तुम्हाला पहिल्या कीटकनाशकची फवारणी घेत असताना एकरी BSFचं इपेकॉन 360 मिली जे तुम्हाला स्प्रे सांगितला होता, तरी तुम्ही मला विचारलं की कंपनी सांगते, दुकानदार सांगतो 240, मी सांगितलं एकरी 360 मिलीच घ्या, एकरी 360 मिलीच घ्या.
हो.
पाणी 400 लिटर लागू द्या, 500 लिटर लागू द्या, 600 लिटर लागू द्या, प्लॉट छोटा असेल पाणी किती लागतंय त्याचा अंदाज घ्या, थोडंसं कमी करा. प्लॉट असा असेल तर एकरी 100% 360 लिटर 360 मिली इपेकॉन घ्या. दुसऱ्याच दिवशी एकरी 1 लिटर प्लॅटिनम, 250 ग्रॅम कॅप कॅडिस, 5 किलो 13-045 किंवा 3 किलो 12-6-22 देऊन घ्या. त्याच्या पुढच्या दिवशी फवारणी करायची ताक 2 लिटर, 2 ते 3 लिटर ताक, त्याच्यासोबत गूळ 100 ते 150, 200, 250 ग्रॅमपर्यंत, दालचिनी पावडर 50 ग्रॅम, आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे फक्त आणि फक्त 25 ग्रॅम जिरे पावडर, जिऱ्याची पावडर तुम्हाला 25 ग्रॅम घ्यायची. हे शेड्यूल त्यांना दिलं नव्हतं, त्यांना मी पुढं देणारच आहे. जे 30% राहिलेला प्लॉट अजून सुधारायचा आहे त्याच्यासाठी देणार आहे. त्यानंतर जमिनीतून तुम्हाला काय द्यायचं आहे, जमिनीतून त्या दरम्यान जे पहिलं कॅपकॅडीचं ॲप्लिकेशन तिथून 6 दिवसाने जमिनीतून ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून तुम्हाला द्यायचं आहे एकरी 1 लिटर सक्षम. त्या सक्षम सोबत घ्यायचं आहे तुम्हाला 2.5 ते 3 किलोपर्यंत गूळ, 2.5 ते 3 लिटरपर्यंत ताक आणि त्याच्यासोबत खत व्यवस्थापन करत असताना तुम्हाला घ्यायचं आहे 5 किलो 15-30-15. इफेकॉन नंतर फवारणी तुम्ही ताक, दालचिनी पावडर, जिरे पावडर, गुळाची फवारणी करताय. त्यानंतर 3-4 दिवस जाऊ द्या, 3-4 दिवसानंतर तुम्हाला फवारणी करायची. एक मॅजिक स्प्रे त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, अतिशय महत्त्वाचा जादुई स्प्रे आहे, महत्त्वाचा स्प्रे आहे सेटिंग. बघा धारा लागलेला आहे, टेम्परेचर खूप आहे, सगळ्यांनाच त्यांना देखील घाम येतोय, सगळ्यांनाच घाम येतोय. या तापमानामध्ये आपल्याला कारले पीक, वेलवर्गीय पिकांमध्ये चांगलं सेटिंग करून घेण्यासाठी महत्त्वाचा जो स्प्रे आहे त्या नीट ऐकून घ्या. जसंही अशा कळ्या लागायला सुरुवात होतील, या ज्या कळ्या तुम्ही बघताय तिथं कळ्या बघतायत, या कळ्या लागायला सुरुवात झाली. या कळ्या लागायला सुरुवात झाल्यानंतर ती कळी पिवळी पडली नाही पाहिजे, चांगल्या पद्धतीत तिला आकर्षक हिरवा रंग आला पाहिजे. त्या संदर्भामध्ये काम करत असताना नीट लक्षात घ्या, तिथं फवारणी काय करायची, तिथं तुम्हाला सायटोकॉनिन लेवल वेलीतील वाढवण्यासाठी चांगल्या दर्जाचं CPPU, पक्क्या बिलातील CPPU घ्या, कुठलंही घ्या, कुठलंही घ्या, मी CPPUचं नाव सांगणार नाही. ते CPPU तुम्हाला घ्यायचं आहे 200 ml, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे, त्याच्यासोबत तुम्हाला फक्त आणि फक्त 5 मिली, 200 लिटरला 5 मिली कल्टर घ्यायचं आहे, जे आंबा पिकामध्ये वापरतो. नीट लक्षात घ्या, 5 मिलीचं 5.5 मिली 6 मिली झालं तरी तुमचं नुकसान होऊ शकतं. 5 मिली म्हणजे 5च मिली कल्टर तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे 0-60-20 600 ग्रॅम, बोरान 150 ग्रॅम, रोको नावाचं बुरशीनाशक 200 ग्रॅम असा स्प्रे घ्या. त्यानंतर इफेकॉन नंतर 10व्या दिवशी तुम्हाला कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना सिमोडिस 200 मिली, लिसेंटा 70 ग्रॅम. आणि जसाही प्लॉट तुमचा सुरू व्हायला येईल त्यावेळेस जमिनीतून तुम्हाला स्लरी द्यायची एकरी 5 litre 4 stroke, 50 kilo single super फॉस्फेटची निवळी, 4 किलो गूळ आणि त्याच्यासोबत 2 किलो हळकुंड पावडर आणि 250 मिली मध. नीट लक्षात घ्या, वाढत्या तापमानामध्ये 2 पदार्थ तुम्हाला ॲड करायचे, 250 मिली मध, चांगलं दर्जाचं मध तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे आणि 200 ते 250 ग्रॅम हळकुंड पावडर त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायची आहे. 4 किलो गूळ तर घ्यायचाच आहे, 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, 5 लिटर 4 स्ट्रोक तर घ्यायचाच आहे. सिमोडिस लिसंटाचा स्प्रे झाल्यानंतर डाउनी मिल्डू, त्याचप्रमाणे पावडरी मिल्डू, त्याचप्रमाणे करपा या तिन्ही रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून कीटकनाशक सोबत तुम्ही इक्वेशन प्रो 100 मिली आणि डेलिकेट 100 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी देऊन घ्या. आणि ज्या ज्या वेळेस टेम्परेचर वाढेल, म्हणजे वाढतंच आहे, अशा वेळेस तुमचं हे वेळापत्रक सोडून दर सहाव्या दिवशी एकरी 1000 लिटर पाणी, त्या 1000 लिटर पाण्यामधून 1 किलो कॅल्शियम नायट्रेटची फवारणी दुपारी 1 ते 4च्या दरम्यान झालीच पाहिजे. दोन्ही बाजूनी ताटी पद्धत आहे, मंडप पद्धत आहे, पूर्ण ओलं चिंब 1000 लिटर पाणी त्या ठिकाणी 1 किलो कॅल्शियम नायट्रेट सोबत गेलं पाहिजे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचं आहे. वाढत्या तापमानामध्ये गेल्या वर्षी असेल, त्याच्या पाठीमागं 2-3 वर्षापासून एप्रिल एंड आणि मे जूनमध्ये कारल्याचे बाजारभाव तुम्हाला सगळ्यांना माहीतच असतात. आणि ते बाजारभाव आपल्याला जर आपल्या हातामध्ये चांगला पैसा कमवायचा असेल तर या पद्धतीने काम आपला उत्पादन खर्च कमी ठेवून जर करत राहिले तर नक्कीच तुमच्या पदरात यश मिळेल. याबद्दल राजोळे साहेब तुमचं काय मत आहे? शेवटच्या एक वाक्यामध्ये तुम्हाला विचारतो.
हा बरोबर आहे, कारण दरवर्षीचा अनुभव असा आहे की एप्रिल मेच्या हिटमध्ये कारल्यावर जास्त प्रमाणात व्हायरस येतो किंवा त्या सेटिंग होत नाही आणि जूनमध्ये उच्चांकी स्तरावर कारल्याचं मार्केट राहतं. आणि आज तर नियोजन मे जूनच्या दृष्टीने, एप्रिल मेच्या दृष्टीने करणं गरजेचं आहे. जसं तुम्ही सांगितलं की जो खूप महत्त्वाचा सल्ला दिला तुम्ही की उष्णतेमध्ये कळी सेटिंग करण्यासाठी काय करायचं, हा सल्ला खूप महत्त्वाचा आणि मोलाचा आहे.
आणि नक्कीच तुमच्या या प्लॉटमध्ये आज प्लॉट किती दिवसात झाला?
हा प्लॉट आज 1.5 महिन्यात झाला, 1.5 महिन्यात प्लॉट.
45 दिवसात झाला. यानंतर 30-35 दिवसाने 75-80 दिवसाला शेतकरी मित्रांनो याच प्लॉटमध्ये येऊन या एक एकरामध्ये कशी पिकअप भरत नाही आणि पिकअप भरताना, पिकअप या ठिकाणी भरताना राजोळे साहेबांसोबतच तुम्हाला व्हिडिओ पुढच्या 30-35 दिवसाला बघायला मिळेल. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.